Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी ओमकार भागवत, राहणार घोरपडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. मी गुरुदत्त इंटरप्राइजेस माध्यमातून ही रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरून पस्तीस एकराला आपण रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट दिले. जेवढी नजर जाते तेवढी वांग्याचा प्लॉट आहे, इकडं पण आहे. आपण जाणून घेऊ शेतकऱ्याकडं कुठली प्रोडक्ट वापरली आणि कसा रिझल्ट मिळत गेला.
ताई काशनाथ जडगे, राहणार घोरपडी, क तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
हम्म राहणार तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. बघ,
आता एक किती एकर वांग आहे तुमचा?
पंचवीस
पंचवीस एकर.
कुठली व्हरायटीज वाण कुठला आहे माहिती आहे का?
वन
त्र्याण्णव.
दहा त्र्याण्णव.
दहा त्र्याण्णव वाण आहे. तर लागण तारीख किती, कधी लावलं याचं?
लागण तारीख
काय
म्हणजे हा
मेच्या वीस तारखेला केलेलं आहे.
हां, मेच्या वीस तारखेला केलेले.
मग त्या मेच्या वीस तारखेपासून तुम्हाला कसं म्हणजे
पंचवीस.
पंचवीस एकर आहे. तर साधारण ह्या वांग्याच्या प्लॉटमध्ये तुम्हाला अडचणी काय काय आल्या सुरुवातीला?
सुरुवातीला?
पहिल्यांदा शेंडाळे,
शेंडाळी,
हां
परत किडकं, परत काय ते लाल कोळी आलं,
किडकं, हां,
हां
लालकोळी,
परत दावणी आला.
दोन अडचण.
डाऊन, म्हणजे ही सगळ्या अडचणी झाल्या.
अडचणी आल्या,
म्हणजे सुरुवातीला तुम्ही रामा ॲग्रोटेकच्या वापरत नव्हता त्यावेळेस सगळ्या अडचणी चालू.
अडचणी येत होते. हां,
हां, मग त्याच्यानंतर सर तुम्ही रामा ॲग्रोटेकला त्या शेंडाळीला काय दिलं तुम्ही?
मी शेंडाळीला ह्यांना लोहा किंग दिलं होतं. लोहा किंगचे दोन ते तीन स्प्रे झाले त्यांचे. आणि
तर हे तुम्ही दोन ते तीन स्प्रे वापरल्यानंतर म्हणजे काय फरक जाणवला तुम्हाला शेंडाळीमध्ये?
काय फरक झाला?
फरक शेंडाळी कमी आली,
हां
हम्म हां
कीड होती जरा कमी आली, परत ती काय लाल कोळी होती ती बी कमी आली.
हां,
हां रिझल्ट आला का
म्हणजे रिझल्ट आला का औषध?
रिझल्ट आलाय होय.
तुम्हाला?
म्हणजे तुम्हाला आता ती ज्यावेळेस शेंडाळी किंवा प्रादुर्भाव वाटला होता त्यावेळेस असं वांग काढून टाकू वाटत होतं, काय वाटत, म्हणजे काय ठरवलं होतं?
वा, काय ठरलं?
म्हणजे काढून टाकू वाटत होतो
काढू वाटत नाही.
म्हणजे काय रिझल्टच नव्हता त्याच्यात,
रिझल्ट
नव्हता.
न- नाही.
उत्पन्न काय चालू झालं का आणि नुसता खर्च व्हायचा.
नाही नाही, खर्च होयाला
हां
हे आपलं प्रोडक्ट वापरल्यापासून माल तुमचा निघायचा चालू आहे का?
चालू आहे,
हां,
रोजच्या रोज आहे.
रोजच्या रोज चालू आहे.
त्याच्यानंतर सर तुम्ही त्यांना काय दिलं पाहिजे?
नंतर तुम ह्यांना बायोसमृद्धी बायोसमृद्धी नंतर त्यानंतर आपण बायोसृष्टी हे त्यांना बुस्टरमध्ये दिलं होतं. आणि
हे सोडल्यानंतर ह्याचा रिझल्ट काय आला, म्हणजे काय काय काय
शेंडाळी कमी आली जरा, किडकं कमी आलं, काय
पीक चालू
हां आणि ही कळीला आणि स्ट्रोकला कसा रिझल्ट मिळत गेला तुम्हाला?
हा लाल कोळी कमी आली. हा, कळी चांगली निघायला लागली, काळोखी बी चांगली आली.
हा, आणि काळोखी आणि खालून आपण खोडातून फुटवे दुसरे निघालेत,
हा, दुसरं निघाले.
नवीन फुटवा तयार, पालवी नवीन तयार.
नवीन फुटवे निघालेत, पालवी नवीन.
पालवी नवीन निघाले.
हां, तुला वांग्यात काय फरक जाणवला रामायण वापरायला?
हा,
मला फरक चांगला वाटलाय.
हां,
आमचा पहिला खर्च लय जात होता आणि आता जे रामा ॲग्रोटेक ही औषध दिल्यावर आम्हाला चांगलं पीक यायला लागले, पैसे व्हायला लागलेत.
होय. आता तो वांगा किती निघतं साधारण तोडा?
वांग दिवसाला तीन चार टन निघते.
किती ट
तीन चार टन माल सगळा टोटल.
हां हां.
टोटल
आतापर्यंत किती माल निघालाय?
आतापर्यंत
तीस टन चाळीस टन गेला.
तीस टन, चाळीस पन्नास टन एवढा गेलाय.
होय, चांगलं उत्पन्न निघालं.
हां, अच्छा, चांगलं उत्पन्न निघाले.
चांगलं उत्पन्न निघाले. तुम्हाला रासायनिक वापरल्यामुळं कसं वाटत होतं, काय रिझल्ट का भीती वाटत होती तुमची?
पहिलं
हां
हां,
हा ते पहिलं ते वा वापरलं होतं तेव्हा जरा हेच होतो,
हां
भीती वाटते.
अं, भीती वाटते ती म्हणजे वांगी चांगली येते का नाही, किडकी वांगी, परत शेंडाळी, फुलकळी निघत नव्हते.
हां हं हं खर्च निघत होत निघतोय का?
खर्च तरी निघतोय का ना आपला?
पहिला का आता
पहिला
म्हणजे पहिला पहिला
आणि
पहिला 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 निघत नव्हता
पहिला निघत नव्हता खर्च, नव्हता.
पैदलच पै
आणि आता आपलं प्रोडक्ट वापरल्यामुळं तुम्हाला खर्च निघतोय का?
आता खर्च निघतोय,
खर्च वगैरे निघून आता चांगलं प्रॉफिटमध्ये आला.
चांगलं होतंय.
हां,
आम्हाला पहिले उत्पादन निघत नव्हतं. हे रामायण औषध दिल्यामुळं आम्हाला चांगला कळी शेंडाळी कमी झालते आणि प उत्पादन चांगले निघायला लागले आहे आता. हां,
क्वालिटी कशी आहे म्हणजे वांगे?
क्वालिटी
क्वालिटी क्वालिटी वांग्याची तुम्हाला दाखवतो या.
मावशी,
ही अशी क्वालिटी झाली आहे वांग्याची. हे औषध आम्हाला दिल्यामुळे आता आमचा माल चांगला निघतोय.
अं, बाजारात मार्केटला वांगा गेल्यावर म्हणजे कसं का काय क्वालिटी कशी व्यापारी काय म्हणतात?
काय
चांग चांग
मावशीचा तुम्ही सांगताय.
सत्तर ऐंशी किलो जाते.
होय. आणि अं, आणि म- म्हणजे
क्वालिटी चांगली आहे म्हणते.
क्वालिटीचा व्यापाऱ्यांची मागणी कशी आहे?
व्यापाऱ्यांची मागणी कशी आहे?
सत्तर
सत्तर
मला दे मला दे मला दे असे
म्हणजे माग
हा म्हणते ते.
व्यापारी म्हणतात का?
एकंदरीत किती महिने म्हणजे प्लॉट चालू आहे झालेला झाला म्हणजे असं?
वांग प्लॉट
वांग पाच सात महिने झाले की चालू झाले.
असं.
होय. आणि चांगलं म्हणजे उत्पन्न चांगलं निघालं,
उत्पन्न चांगलं निघ
उत्पन्न चांगलं निघायला लागले आता एक दोन तीन महिने झाले हे औषध चालू केल्यापासून
रामा ॲग्रोटेकचे उत्पन्न वापरल्यापासून चांगलं आहे.
चालू केले.
हम्म.
म्हणजे समाधान आहे का तुम्ही ह्या औषध?
हां.
हा आम्ही आता समाधान आहे,
होय,
रिझल्ट चांगले आहे.
रिझल्ट चांगला आला.
पूर्णपणे फेल गेलेली वांगीचा प्लॉट परत रामा ॲग्रोटेकनं आणलेला आहे. ह्याचा अजून एकदा आपण वांग्याचा व्हिडिओ घेणार आहे, त्याम त्यामध्ये आपण पूर्ण दाखवणार आहे. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.